नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? महालक्ष्म्या झाल्या, गणपती विसर्जन झालं आणि शेवटी आपल्या राहत्या शहरात यायला निघालो. आमच्या शहरात प्रवेश केला, अगदी डोळे भरून जातील एवढ्या मोठ्या नर्मदा मातेचं दर्शन होतं. सकाळी सकाळी प्रसन्न मनाने नर्मदा मातेचं दर्शन केलं आणि घरी पोहोचलो. आमच्या दर्शीलला दरवाजा उघडण्याची उत्सुकता सगळ्यात जास्त होती. दरवाजा उघडला आणि पहिल्यांदा गॅलरीत जाऊन पाहिलं. सगळी झाडं व्यवस्थित होती, पण या दोन झाडांनी माना टाकलेल्या होत्या. बघून वाईट वाटलं. पाणी दिलं, बघू आता व्यवस्थित होत आहेत का नाही. त्यानंतर पहिल्यांदा फ्रेश होऊन इतका घरात धुरळा झालेला होता की सगळीकडे आधी पुसापुशीला सुरुवात केली. आठ दहा दिवस घर बंद होतं. बंद असलं तरी घरात धुरळा कुठून येतो हे काही मला कळत नाही. दरवाजापासून ते सुरुवात केली, ते किचनपर्यंत शेवट केला. दुपार झाली हे सगळं करण्यामध्ये. जे घरातले इंडोर प्लांट्स आहेत ते मी बाल्कनीमध्ये ठेवले होते, त्यालासुद्धा पाणी देऊन पुसून पासून स्वच्छ करून जागेवर ठेवलं. सगळी आवराआवर झाली आणि कडकडीत भूक लागली होती. सकाळी आल्या आल्या चहा आणि खारी खाल्ली होती. मग नंतर दोशाचं बॅटर आणलं, जे सगळ्यात सोपं मला पर्याय वाटला, कारण साफसफाई करून अगदी दमून गेलो होतो. भाजीपोळी करण्याची काही कॅपॅसिटी नव्हती. बॅटर आणलं आणि मस्त डोसे करून खाल्ले. आल्या आल्या आधी फ्रेश होऊन बाळाला शाळेत पाठवलं होतं, तो सुद्धा शाळेतून आला आणि मग त्यानंतर मस्त असे डोसे आणि बटाट्याची भाजी आम्ही करून खाल्ली. मसाले डब्यातली हळद संपली होती, त्यामुळे बिना हळदीची बटाट्याची भाजी केली, पण अप्रतिम झाली होती. डोसे आणि बटाट्याची भाजी खाल्ली. त्यानंतर दुपारच्या वेळेत बॅगा काढायला घेतला. सगळ्यात पहिल्यांदा आपड्याची बॅग काढायला घेतली. भरपूर छोटं मोठं सामान जे इकडं मिळत नाही, जे किंवा जे आपल्या इकडे सा चांगलं मिळतं, घरी चांगलं मिळतं, ते मी घेऊन आले होते. तुम्ही बघू शकता हे राजगिऱ्याचे लाडू, अगदी छोट्या छोट्या आकाराचे हे राजगिऱ्याचे लाडू मिळतात, जे की एका वेळी एक घेतला की बस होतो, त्यामुळे मी हे घरी येऊनच आणते. हे जे पापड आहेत ते होममेड आमच्या तिकडे मिळतात, ते मला खूप आवडतात. मी दरवेळी गेल्यानंतर ते आणते. यावेळी उन्हाळ्याच्या सुट्टीत माझं जाणं झालं नव्हतं, त्यामुळे पापड्या कुरडया आणायच्या राहिल्या होत्या. सासूबाईंनी सगळ्या यावेळी येताना बांधून दिल्या. उपवासाच्या साबुदाण्याच्या पापड्यासोबतच चकली, त्यासोबतच कुरडया ज्या की दर्शीला खूप आवडतात त्या दिल्या होत्या. आईनं येताना गरमागरम ताज्या ताज्या अशा रव्या आणि तिळाच्या कुटाच्या करंजासुद्धा करून दिल्या होत्या, त्या आणल्या. माझ्याकडं तांब्याचा लोटा नव्हता. एक जो लोटा आहे तो मी घरात देवघरात ठेवलेला होता मंगल कलश घालून. मग हा लोटा मला एक वर एक्स्ट्रा लोटा लागत होता, त्यामुळे आवडला म्हणून घेऊन आले. असं सगळं सामान भरून घेऊन आले होते. दर्शील त्याच्या त्याच्या खेळण्यात बिझी होता आणि मी माझं सामान काढण्यात. तर नवरात्र जवळ आलेलं आहे आणि मला नायलॉन शाबू खूप आवडतो, पण इकडे मिळत नाही, त्यामुळे तो सुद्धा घरी येऊन घेऊन आले होते. सगळं सामान काढून जागच्या जागेवर ठेवण्यासाठी तीन तास कसे निघून गेले कळलं नाही. चला भेटते पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.